मलाही सातत्यानं बोलणं चालू होतं. त्याच वेळेला महादेव जानकरांनाही त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. आणि सुप्रिया ताई, तुम्हालाही मी फोन करून सांगितलं होतं की अजितदादाच्या लक्षात आलं की आपल्याला नामशेष करण्यासाठी हा डाव टाकलेला आहे. आणि मग महादेव जानकरला शोधून नेण्यात आलं. महादेव जानकरला परभणीसाठी नेण्यात आलेलं नव्हतं. महादेव जानकरला बारामतीमध्ये उभा करायचं आणि अजितदादांनी त्यातून पळून बाहेर पडायचं, यासाठी महादेव जानकरचा शोध घेत होते. पण महादेव जानकरनं ऐकलं नाही. तो पट्ट्या थोडा शहाणा निघाला. ह्या ठिकाणी दोनच लाख पडतील, आपण परभणीला जाऊन त्याची अडीच करू. बंडू जाधवाला साडेसात पडणार आणि ह्या पट्ट्याला अडीच पडणार. इथे मात्र त्याची दोनशे बेरीज लागत नाही. हा हुशार होता आणि म्हणून त्यानं परभणी अजितदादाला पुन्हा ह्यांच्या सापळ्यातून निघता आलं नाही. आणि म्हणून मित्रांनो, निश्चितपणानं तुम्हाला मला सांगायचं आहे, जो माणूस आपल्या बहिणीचा झाला नाही तो तुमचा आमचा काय होणार आहे. मी त्यांच्या पक्षात गेलो होतो, एक लाख एक हजार मतदान मला झालं होतं. आणि त्या ठिकाणी त्यांचा एक छोटा दोन तीन मताचा कार्यकर्ता आहे, सुरेश पालवे नावाचा. तुम्ही कधी नावही ऐकलं नसेल, आमच्या तालुक्यातही कुणाला माहित नाही. डीपीडीसी वाटायची वेळ आली त्यावेळेला ह्या तीन मत मतदानवाल्या सुरेश पालवेला डीपीडीसी दिली.